सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. काल महत्त्वाच्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोस्ट केल्या होत्या की ज्याच्यामध्ये सी पी मुंबई पोलीस भरतीमध्ये जे काही पाचव्या सत्रातलं वेळापत्रक आहे ते सुद्धा तुमच्यापर्यंत, जे काही हॉल तिकीट आलेलं आहे ते हॉल तिकीटसुद्धा तुमच्यापर्यंत पोहोचवलेलं आहे. वेळापत्रक काल रात्रीपर्यंत येणं महत्त्वाचं होतं पण ते आलेलं नाही, पण आज दिवसभरात येऊन जाईल याची नोंद घ्यायची आहे. त्याचबरोबर काल रात्री मी एक आठ वाजताच्या दरम्यान, आठ सव्वा आठच्या दरम्यान तुम्हाला एक माहिती दिलेली होती की सगळ्यात पहिला की बॅट्समनचं जे काही ग्राउंड आहे ते दिनांक सात ते आठ तारखेला सुरू होईल अशी इन्फॉर्मेशन तुम्हाला दिलेली होती टेलिग्रामवरती टेक्स्टच्या स्वरूपामध्ये. आणि लगेच दीड तासामध्ये संध्याकाळी कमीत कमी एक दहा वाजता, दहा ते सव्वा दहा वाजता ते जे काही वेळापत्रक आहे बॅट्समनचं ते ऑफिशियल आलेलं लक्षात ठेवायचं. दोन तास अगोदर तुम्हाला मी इन्फॉर्मेशन दिलेली होती, दोन तासानंतर ते वेळापत्रक ऑफिशियल आउट झालेलं आहे मुंबई पोलीस डिपार्टमेंटकडून, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं आतापर्यंत जेवढ्या काही अपडेट तुम्हाला ऑफिशियल दिलेले आहेत त्या ऑथेंटिक होत्या, हे परत एकदा सिद्ध झालेलं आहे, एवढं लक्षात ठेवायचं. सो खूप महत्त्वाचा विषय आहे की आजपर्यंत एक कळकळीची विनंती करतोय, तीस ते बत्तीस लाख मुलांनी आपला चॅनल बघितलेला आहे पण सबस्क्राईब मात्र कोण करत नाही. प्रामाणिक गोष्टीसाठी सबस्क्राईब करत नसाल तर मग ह्याच्यासारखी दुसरी दुःखद घटना कुठली नसेल. कळकळीची विनंती करतोय, सर्व आदरणीय विद्यार्थी असतील, पालक असतील, ऑनलाईन ऑफलाईन बॅचचे सर्व विद्यार्थी असतील, सर्वच्या सर्व विद्यार्थ्यांना एक कळकळीची विनंती करतोय की आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. जसं की तुम्हाला काल सांगितलं, मूळ मुद्द्यावर येतो आपण, तर काल तुम्हाला सांगितल्या पद्धतीनं की बॅट्समनचं वेळापत्रक आलेलं आहे, ते पूर्ण वेळापत्रकचं विश्लेषण आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ पूर्णपणे बघायचा आहे की कशा पद्धतीनं बॅट्समनचं जे काही वेळापत्रक आहे ते आलेलं आहे, त्याच्यामध्ये एक गोष्ट चेंज होऊ शकते, ती कोणती चेंज होणार त्याचं विश्लेषण शेवटी सांगणार आहे, त्यामुळे पूर्ण व्हिडिओ बघायचा आहे. तर पोलीस आयुक्त कार्यालय कक्ष नऊ, कक्ष नऊ भरती कक्षपासून हे आलेलं आहे. दिनांक अठ्ठावीस आठ दोन हजार चोवीस म्हणजे कालचंच, कालच्या दिनांकाचं आहे, रात्री सव्वा दहाच्या दरम्यान हे वेळापत्रक आउट झालेलं एवढं लक्षात ठेवायचं. आणि आठ वाजता मी ऑफिशियल तुम्हाला एक माहिती दिलेली होती, दोन तासाच्या अपडेट नंतर लगेचच तुमच्यापर्यंत हा विषय पोहोचलेला आहे. मुंबई पोलीस शिपाई वाद्यवृंद भरती म्हणजे तुमची जे काही बॅट्समनची भरती आहे ती दोन हजार बावीस तेवीस बद्दल एक ठळक अक्षरामध्ये लाईन आहे, त्याच्या खाली विषय बघा, मुंबई पोलीस शिपाई वाद्यवृंद भरती दोन हजार बावीस तेवीस. शारीरिक विषय बघूयात, शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणीसाठी पुरुष उमेदवारांना बोलवण्याबाबत. ओके, महिलांचं दिनांक नऊ आणि दहा जे काही नऊ आणि दहा ऑगस्टला पूर्ण झालेलं आहे, मुलांचं हे आता सुरू होणार आहे याची नोंद घ्यायची आहे. बघूयात पूर्ण विश्लेषण. मुंबई पोलीस शिपाई वाद्यवृंद भरती दोन हजार बावीस तेवीस करता पुरुष उमेदवारांची शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणी प्रक्रिया लोहमार्ग पोलीस कवायत मैदान घाटकोपर पूर्व मैदान या मैदानावर घेण्यात येणार आहे. पहिला मेसेज पॅसेज जो आहे तो तुमच्यापर्यंत पोहोचलेला आहे. त्याच्यामध्ये जे काही मुलांचं सगळं ग्राउंड घाटकोपरला झालं होतं त्याच घाटकोपरच्या ग्राउंडवरती सुद्धा तुमचं जे बॅट्समनचं ग्राउंड आहे पुढील ते ऑफिशियल होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. दुसऱ्या पॅसेजवर जा जाऊयात आपण. लोहमार्ग पोलीस कवायत मैदान घाटकोपर पूर्व मुंबई या मैदानावर पोलीस शिपाई वाद्यवृंद पदाच्या पुरुष उमेदवारांची शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणी प्रक्रिया दिनांक सात नऊ दोन हजार चोवीस रोजी घेण्यात येणार असून, बघा मी सात तारीख बोललेलो होतो, वेळापत्रकमध्ये एक छोटीशी चूक झालेली आहे ती पण तुम्हाला मी सांगणार आहे. जे काही पहिलं पेज आहे ज्याच्यामध्ये सर्व विश्लेषण असतं, महत्त्वाच्या गोष्टी, ठळक मुद्दे असतात त्याच्यावरती ह्याच्यामध्ये तारीख दिले दिनांक सात नऊ दोन हजार चोवीस रोजी घेण्यात येणार असून सांगितले, म्हणजे सात तारखेला सांगितले आणि वेळापत्रकामध्ये थोडीशी चूक झालेली आहे डिपार्टमेंटकडनं, ते सुद्धा चेंज होऊन ऑफिशियल अजून एक जी आर येईल, एवढं लक्षात ठेवायचं. म्हणजे ह्याचाच जी आर येईल, मी सुद्धा वरती हे देतोय, फोन करतोय, माझं मी विश्लेषण किंवा माझं मीच त्यांच्यासोबत बोलण करून त्या गोष्टी चेंज करायला भाग पाडेन, पण जी आर पहिला त्यांना समजावून सांगून मग त्यांना सांगायला पाहिजे, हे लवकरच चेंज करून आणूयात आपण. ठीक आहे, सो बघूयात कशा पद्धतीनं. तर मैदानी चाचणी प्रक्रिया दिनांक सात नऊ दोन हजार चोवीस रोजी घेण्यात येणार असून सदर पुरुष उमेदवारांची वेळापत्रक यादी सोबत प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. वेळापत्रक यादी सोबत प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, पण याच्यामध्ये थोडीशी एक चूक आहे, ती काय आहे तुम्हाला मी पुढे सांगणार आहे. सर्व संबंधित उमेदवारांनी शारीरिक मोजमाप व मैदानी चाचणी प्रक्रियेकरता मैदानी चाचणीचे ओळखपत्र तसेच इतर ओळखपत्र, गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. मैदानी चाचणीचे ओळखपत्र लक्षात ठेवायचे, एक दोन तीन झेरॉक्स तुम्ही मारून जावा हॉल तिकीटच्या, आणि त्यासोबत तुमची जी आयडेंटिटी आहे त्याच्यामध्ये तुमचं Aadhaar card, PAN card, driving licence ओरिज original या गोष्टी सगळ्या, ज्याच्यामध्ये तुमचं फॉर्म भरताना जी जन्मतारीख असते तीच एक त्या आय डीवरती जन्मतारीख पाहिजेत, म्हणजे सेम मॅच होणाऱ्या बर्थ डेट असणारे I D card तुम्ही सोबत घेऊन जायचं आहे, ते पण ओरिजिनल. हॉल तिकीट एक आणि ओरिजिनल I D एक अशा पद्धतीने फक्त तुम्हाला घेऊन जायचं आहे, बाकी ओरिजिनल कोणत्याही पद्धतीनं डॉक्युमेंट घेऊन जायचं नाही आहे. ओके, सो बघूयात. एक I D घेऊन वेळेत उपस्थित राहावे, इतर कोणतेही मूळ कागदपत्र घेऊन येऊ नये. बघा, इतर कोणतेही मूळ कागदपत्र घेऊन येऊ नये म्हणून सांगितलेलं आहे. या आस्थापनेवरील भरती प्रक्रिया मैदानी चाचणी सिंथेटिक ट्रॅकवर घेण्यात येत असल्याने कोणत्याही उमेदवारांना स्पाईक शूज वापरता येणार नाही. एक ऑगस्टचा जी आर होता, पूर्णपणे कॅन्सल झालेला होता, तो सुद्धा जी आर विश्लेषण तुमच्यापर्यंत दिलेलं आहे. तदनंतर सिंथेटिक ट्रॅकवर कुठलीही अडचण निर्माण होणार नाही याप्रमाणे स्पोर्ट्स शूज वापरावे म्हणून त्यांनी सांगितलेला आहे. हा जी आर जुना आहे एक ऑगस्टचा, तो सुद्धा विद्यार्थ्यांसमोर पोहोचवलेला आहे. नवनाथ ढवळे सर जे आहेत पोलीस उपायुक्त मुख्यालय दोनचे पोलीस आयुक्त बृहन्मुंबई यांचे कार्यालयातून हा जो जी आर आहे किंवा हे वेळापत्रक ऑफिशियल आउट झालेलं आहे. तुम्हाला एकंदरीत सगळ्या गोष्टी काल असतील. सात तारखेपासून जे काही बॅट्समनचं ग्राउंड आहे ते ऑफिशियल सुरू होणार आहे म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. त्याच पद्धतीने बाकीच्या इतर सूचना सुद्धा पूर्ण विश्लेषण या जी आरच्या पहिल्या पेजमध्ये जे असते ते पूर्ण तुमच्यापर्यंत दिलेलं आहे. आता पूर्ण जे काही त्यांनी टाइम टेबल दिले ते पहिला रीड करूयात कसं आहे आणि तिथून पुढे त्यांच्या काय चूक झाले ते पण आपण बघणार आहोत. चला तर मुंबई बॅट्समन पोलीस मुले नंबरचे सिरीज दिल्यात. एक नंबर सिरीजपासून ते सात हजार तीनशे अठ्ठेचाळीस नंबरपर्यंतचे सिरीज आहेत. एक नंबर सिरीजपासून म्हणजे एक ते सात हजार तीनशे अठ्ठेचाळीस पर्यंतचे पुरुष उमेदवार आहेत. ह्याच्यामध्ये काय चुकलं तुम्हाला सांगतोय. त्यांनी काय केलंय, सात तारखेपासून सुरू होणार म्हणून सांगितलं होतं, जसं तुम्हाला मी पूर्ण मगाशी वाचून दाखवलं, तर सात तारखेपासून सात सप्टेंबरपासून सुरू होणार म्हणून सांगितलंय. आणि ह्याच्यामध्ये पहिली चौदा मुलं चं डेट जे आलेलं आहे ती सहा सप्टेंबर आले. पहिल्या चौदांची मुलांची डेट जी आली ती सहा सप्टेंबर आल्या आणि उर्वरित जी मुलं आहेत चौदा नंबरच्या पुढची पंधरा नंबरपासून सात हजार तीनशे अठ्ठेचाळीस नंबरच्या सिरीजच्या मुलांचं जे ग्राउंड आहे ते सात तारखेला आलेलं आहे असं त्याच्यामध्ये दिलेलं आहे. पण ते चेंज होणार शंभर टक्के मी वरती कळवतोय. पण एक लक्षात ठेवायचं, कोणी घाबरून जायचं नाही. त्यांचे ज्यांचे हॉल तिकीट येतील ते हॉल तिकीटवरती सातच तारीख येणार आहे, सहा तारीख येणार नाही याची नोंद घ्यायची आहे. जे चौदा मुलं आहेत त्यांनी घाबरून जायची गरज नाही आहे. त्याच्यावरती फक्त आणि फक्त सात तारीख येईल, सोळा सहा तारीख येणार नाही याची नोंद घ्यायची आहे. ते सुद्धा चेंज होऊन परत एकदा ऑफिशियल जी आर येईल एवढं लक्षात ठेवायचं. तर बघूयात आपण, ह्याच्यामध्ये दिले सहा सप्टेंबरला एक ते चौदा नंबरची मुलं आणि चौ पंधरा नंबरपासून ते सात हजार तीनशे अठ्ठेचाळीस नंबरची मुलं अशा पद्धतीने त्यांनी दिलेलं आहे. पण ते चुकलेलं आहे. फक्त एकाच दिवसामध्ये तब्बल सात हजार तीनशे अठ्ठेचाळीस मुलांचं बॅट्समनचं जे फिजिकल आहे ते दिनांक सात सप्टेंबरला होणार आहे. सात सप्टेंबरला होणार आहे याची नोंद घ्यायची आहे. सो खूप महत्त्वाची गोष्ट आहे तुमच्यासाठी की सी पी मुंबई पोलीस भरती पोलीस कॉन्स्टेबल नंतर बॅट्समन घटक घेतलेला आहे आणि बॅट्समनमध्ये जवळजवळ सी पी मुंबईसाठी सात हजार तीनशे अठ्ठेचाळीस ॲप्लिकेशन हे फक्त आणि फक्त मुलांसाठी आलेले आहे, तेवढं लक्षात ठेवायचं. मुलींसाठी जवळजवळ बावीसशे समथिंग बावीसशे अठ्ठेचाळीस काहीतरी हे ॲप्लिकेशन आले होते आणि मुलांसाठी सात हजार तीनशे अठ्ठेचाळीस ॲप्लिकेशन हे बॅट्समन या घटकासाठी आलेले आहेत याची नोंद घ्यायची आहे. समजलं? सो हे पूर्ण विश्लेषण दिलेलं आहे. याच्यामध्ये दो एक चूक झालेली आहे, ती चूक ऑफिशियल चेंज करून येईल याची नोंद घ्यायची आहे. ते सुद्धा या दोन दिवसामध्ये चेंज होऊन येणार आहे, टेन्शन कोणी घेऊ नका. सात तारीख ऑफिशियल दिलेले आहे आणि सात तारखेलाच एकंदरीत सात हजार तीनशे अठ्ठेचाळीस मुलांचं फिजिकल हे पूर्ण होणार आहे याची नोंद घ्यायची आहे. समजलं काय म्हणतोय? सो पूर्ण विश्लेषण तुमच्यापर्यंत मी दिलेलं आहे. जसं की काल सांगितलं होतं त्याच पद्धतीनं सगळ्या घटना पुढे घडत आहेत, म्हणून तुम्हाला ह्याच्या अगोदर पण सांगतो, तुम्ही वारंवार कधी बोलत नाही जास्त करून या गोष्टीवरती की या असं झालंय तर तसं झालंय. फक्त तुम्ही तुम्हाला समजून घ्यायचं आहे, तुम्ही फक्त समजून घ्यायचं बस. तुम्ही समजून घेतला की तुमचा विश्वास बसला की परत मागं बघायची गरज नाही, लक्षात ठेवायचं. रात्री अडीच अडीच तीन तीन पर्यंत जी आरचं पूर्ण सगळं विश्लेषण करून मग तुमच्यापर्यंत विश्लेषण असते. काल रात्री मी दीडला झोपलोय आणि आज सकाळी तुमच्यापर्यंत साडेसात आठ पर्यंत हा व्हिडिओ घेऊन आलो, लक्षात ठेवायचं. त्यामुळे ह्याच्या मागं सुद्धा हार्डवर्क आहे. जसं तुम्ही फिजिकल बाकी सगळ्या गोष्टी करतायत त्याच्या आधी साडेचारला बाकीचं ग्राउंड वगैरे घेतोय, साडेचारला फिजिकल घेऊन पोरांचं परत मार्गदर्शन करून बाकीच्या सगळ्या गोष्टी दिवसभरात करून रात्रीच तुमच्यापर्यंत सगळ्या अपडेट करून आल्या आल्यानंतर फ्रेश होऊन लगेचच तुमच्यापर्यंत व्हिडिओ बनवण्याचं काम मी लगेचच करतोय आणि तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. त्यामुळं आमचं सुद्धा हार्डवर्क आहे, दिसत नसले आणि बोलत नसलो वारंवार तर ते सांगण्याची गरज नाही, तुम्हाला कळून येते.
तुम्हाला कळून येते सगळ्या गोष्टी. त्यामुळे बॅट्समनचं ज्या गोष्टी मी सांगितलेल्या होत्या त्याच पद्धतीनं पुढे सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. एक दोन एक गोष्टी चुकलेली आहे ती सुद्धा मी वरती कळवेन ऑफिशियल, त्याच्यावरती सुद्धा दोन दिवसामध्ये तो जी आर चेंज होऊन एकाच दिवशी सात हजार तीनशे अठ्ठेचाळीस मुलांचं फिजिकल होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. पहिली चौदा मुलं आहेत त्यांनी घाबरून जायची काही गरज नाही आहे. तुम्हाला तुमचं हॉल तिकीटवरती सातच तारीख येईल, पण वेळापत्रकमध्ये सहा तारीख आली आहे, ते वेळापत्रक त्यांनी चेंज करून परत एकदा वेळापत्रक येईल याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं विश्लेषण आवडलं असेल आणि अपडेटसाठी, ऑफिशियल अपडेटसाठी एकमेव मुंबईसाठी तर विषयच नाही आहे. त्यामुळं विनंती करतोय आज सगळ्या ज्या ज्या विद्यार्थ्यांनी, ज्या ज्या पालकांनी, ज्या ज्या ऑफलाईन ऑनलाईन बॅचच्या पोरांनी किंवा आपले हे जे चोवीस हजार विद्यार्थी पूर्ण होत आले त्या सर्वच्या सर्व विद्यार्थ्यांना विनंती करतोय, या भरतीमध्ये झाला नसाल तर पुढच्या भरतीमध्ये आमच्यासोबत होण्याचा प्रयत्न करायचा आहे. मी तुमच्यासोबत आहे नवीन पोलीस भरतीसाठी पहिल्या दिवसापासून अगदी शेवटच्या दिवसापर्यंत तुमच्यासोबत राहणार आहे. त्यामुळे टेन्शन काय घ्यायचं नाही अजिबात, टेन्शन कुणीही घेऊ नका, मी तुमच्यासोबत आहे. ठीक आहे. विश्लेषण आवडलं असेल तर कळकळीची विनंती करतोय चॅनलला आता सबस्क्राईब करा. त्याचबरोबर यानंतरचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे की मुंबईचं कॉन्स्टेबलचं ग्राउंड किंवा समांतर आरक्षणाचं ग्राउंड कधी पूर्णपणे संपणार आहे, किती मुलं पूर्णपणे होणार आहेत आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी, कारागृह कधी चालू होणार आहे, सगळेच्या सगळे अपडेट ह्या पुढच्या व्हिडिओमध्ये मी घेऊन येणार आहे. आता फक्त बॅट्समनचं विश्लेषण दिले आणि रात्री साडेदहा वाजता हे वेळापत्रक पडलेलं आहे. त्यावेळी पण छोटंसं विश्लेषण तुमच्यापर्यंत दिलेलं होतं, पण आता पूर्ण विश्लेषण हे तुमच्यापर्यंत पोहोच केलेलं आहे. ठीक आहे. सो व्हिडिओ आवडला असेल तर शंभर टक्के लाईक करा, शेअर करा. चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं जे वेळापत्रक आहे ते मी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती सुद्धा पोस्ट केलेलं आहे, व्हॉट्सअप ग्रुपवरती सुद्धा टेलिग्राम चॅनलवरती हे ऑफिशियल वेळापत्रक टाकलेलं आहे. तिथं जाऊन तुम्ही सर्व विद्यार्थ्यांनी पाहायचं आहे. टेलिग्राम चॅनल आणि व्हॉट्सअप ग्रुप दोन्हीसुद्धा जर जॉईन करायचे असतील तर एक विनंती करतोय, या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम आणि व्हॉट्सअप ग्रुपचं लिंक दिलेली आहे, ती दोन्हीसुद्धा चॅनल जॉईन करून घ्यायचे आहेत. अगदी मोफत आहे, कोणत्याही पद्धतीने कुठलेही चार्जेस आजपर्यंत लावले नाहीत आणि मागत पण नाही. प्रामाणिकपणे काम राहायचं, मुलं वर्दी वर्दीवरती आलीत की संपला विषय. आपलं एवढंच आहे, बाकी काहीच नाही. फक्त प्रामाणिकपणे काम करत राहायचं आहे. ज्यांना विश्वास आहे ते सोबत राहतात, ज्यांना नाही ते निघून जातात, विषय संपला. सो अशा पद्धतीने प्रामाणिकपणे काम करायचं आपला जे हेतू आहे, ध्येय आहे, ते अशाच पद्धतीने चालू राहणार आहे, जे गेले पंधरा वर्ष सुरू आहे. ओके, सो सर्व विद्यार्थ्यांना बॅट्समनसाठी ज्यांचं ग्राउंड आले सात तारखेला, त्या सर्व मुलांना आपल्या चॅनलकडून शुभेच्छा असतील आणि आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटणार आहोत. त्याच्यामध्ये सर्व विश्लेषण असणार आहे की आतापर्यंत किती मुलांचं फिजिकल आलेलं आहे, किती मुलांचं झालेलं आहे, किती मुलं राहिलेत आणि कारागृहाची मुलं किती असणार आहेत हे आज करणार आहे थोड्याशा वेळानंतर. कारागृहाची मुलं किती राहिलेली आहेत, कारागृहाचं ग्राउंड किती मुलांचं होणार आहे याचा परफेक्ट आकडा तुमच्यापर्यंत मी पोस्ट करणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत इथंच थांबतो. धन्यवाद.